Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी प्रकल्प. विषय असणार आहे महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या. त्यामधील आपले 3 व्हिडिओ झाले आहेत, त्यामधला आजचा चौथा व्हिडिओ आहे. नदीचं नाव आहे वैतरणा. याबद्दल आपण डिटेल माहिती पाहूया. महाराष्ट्राच्या कोकण विभागातील प्रमुख नद्यांमध्ये वैतरणा नदीचा समावेश आहे. आपण या वैतरणा नदीचा उगमस्थान पाहूया. वैतरणा नदीचा उगम त्र्यंबकेश्वरजवळ होतो. ही नदी पश्चिमेकडे वळून कोकणातून अरबी समुद्राला जाऊन मिळते. वैतरणा नदीच्या उपनद्या सूर्या व तानसा या वैतरणा नदीच्या उपनद्या आहेत. आपण या नदीचे खोरे पाहूया. वैतरणा नदीच्या खोऱ्यांमध्ये कोकण विभागाचा समावेश होतो. वैतरणा नदीबद्दल इतर माहिती आपण यामध्ये पाहूया. त्र्यंबकेश्वरजवळ उगम पावणारी वैतरणा नदी कोकणातील एक महत्त्वाची नदी मानली जाते. पावसाळ्यात पडणाऱ्या भरपूर पावसामुळे ही नदी दुथडी भरून वाहते. या नदीला सूर्या आणि तानसा या उपनद्या मिळतात. या वैतरणा नदीची लांबी बरीच कमी आहे. उन्हाळ्यात मात्र ही नदी कधीकधी कोरडी पडते. वैतरणा नदीचे पाणी अडविण्यासाठी धरण अथवा बंधारा बांधलेला नाही. परिणामी या नदीचे पाणी अरबी समुद्रात जाऊन मिळते. या नदीतील पाण्याचा उपयोग कोकणातील काही भागात पाणी पुरवठा करण्यासाठी होतो. ही नदी अरबी समुद्राला जिथे जाऊन मिळते तिथे खाड्या निर्माण झाल्या आहेत. वैतरणा नदीमुळेच कोकणच्या वैभवात बरीच भर पडली आहे. या नदीमुळे कोकण विभागातील लोकजीवन समृद्ध बनले आहे. त्यामुळेच वैतरणा नदी कोकण विभागासाठी वरदान ठरली आहे. ही माहिती तुम्ही छोट्याशा प्रकल्पासाठी उपयोगी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.